बाय नेचर आपण सुद्धा प्राणीच आहोत, फक्त आपण आपल्या मेंदूचा विकास जास्त करून घेतला, सभ्यता डेव्हलप केली, सिव्हिलाइज आपण झालो, म्हणून आज आपण इथे आहोत. पण बाय नेचर आपल्यातला प्राणी अजूनही जागाच आहे. मग त्या कोलकातामध्ये त्या डॉक्टर मुलीवरती त्या नराधमाने, शब्द कसा आहे, नराधम, त्या पुरुषाने जो तिच्यावरती बलात्कार केला, बदलापूरमध्ये त्या अत्यंत चिमुकल्या अशा दोन मुलींवरती सातत्याने हे कुकर्म करताना त्याच्या मनात हा विचार आला नाही का की अरे आपण हे करतोय ते योग्य आहे का? अहो तो निश्चित आला असेल, पण तिथे त्याचा जो हा विचार आहे तो क्षीण ठरला, तो विचार पराजित झाला. कुणापुढे? त्याच्यातल्या प्राण्यापुढे. त्या प्राण्याने त्याच्यातला तो विचार दडपून टाकला आणि मग एकदा तो प्राणी बनला, मग त्याला नियम नाहीयेत, मग त्याला कायदा माहित नाहीये, मग त्याला ते नीती नियम माहित नाहीयेत, मग तो प्राण्याप्रमाणे त्या ठिकाणी वागायला लागतो.